MSCIT कोणाकोणासाठी? अनेक वर्ष आपण सर्वजण MSCIT या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेतोय. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आणि कॉलेज शिकणाऱ्यांसाठी हे काहीतरी असेल अशी अनेकांची एक ठाम समजूत आहे. या वयोगटांसाठी हा अभ्यासक्रम आहेच, पण अजूनही खरं तर खूप जणांना तो अक्षरशः मदतीचा हात ठरू शकतोय याची कल्पनाच नाहीये. माझा आणि कम्प्युटरचा काय संबंध अशी एक मनात ठाम कल्पना असते. माझ्या कामासाठी कम्प्युटर मला छान वापरता येतोय, मग अजून काय त्यात शिकायचं असंही म्हणणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. सरकारी कर्मचाऱ्यांना हा अभ्यासक्रम पास झाल्याशिवाय, तसं सर्टिफिकेट दाखवल्याशिवाय नोकरी देखील मिळत नाहीये. पण आपल्याला कुठं सरकारी नोकरी शोधायला जायचंय असं वाटणारे असंख्य तरुण सुद्धा आसपास दिसतात. अशा सगळ्याच मनातल्या समजुती संदर्भात हा महत्त्वाचा अभ्यासक्रम तुमच्या जीवनात किती मोठे बदल घडवून आणू शकतो ते जाणून घेऊया. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या काल झालेल्या सिंधुदुर्ग दौऱ्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे येत्या 9 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. यावेळी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जिल्हाधिकाऱ्यांचीही भेट घेणार आहेत. सत्तारूढ पक्षानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात विकास कामं न केल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून या जनता दरबाराचं आयोजन केलंय. याला नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केलंय.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, शिवसेनेचे नेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांचा सिंधुदुर्ग जिल्हा दौरा हा शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी या जिल्ह्यामध्ये होणार आहे. या दौऱ्यामध्ये सकाळी 11 ते 2 अशा प्रकारचा जिल्ह्यातल्या जनतेचा हा जनता दरबार हा त्या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. 2 ते 4 जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक त्या ठिकाणी होणार आहे आणि संध्याकाळी 4 वाजता पत्रकार परिषद ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होणार. जनता दरबार हा सिंधुदुर्गच्या ओरसच्या पत्रकार भवन कार्यालयामध्ये होईल. बैठक जी आहे ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होईल आणि तिथूनच त्या ठिकाणी पत्रकार परिषद होऊन हा दौरा त्या ठिकाणी संपणार आहे. खरं तर या दौऱ्याचं नियोजन या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब आणि या जिल्ह्यातलं एक झुंजावं लढाऊ व्यक्तिमत्व आमदार वैभव नाईक आणि सर्व जिल्ह्यातले जे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याचबरोबर तालुका स्तरावर, विभाग स्तरावर जे सर्व नेते आहेत, या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा जनता दरबार, ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांची बैठक आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. खरं तर सत्तेच्या माध्यमातून या जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, फार मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा निधी हा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी यावा आणि त्या जनतेच्या सोयी सुविधांवर त्या ठिकाणी खर्च व्हावा, ही सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे. आणि या जिल्ह्यातला जो सर्वसामान्य घटक आहे हा घटक त्या ठिकाणी उपेक्षित राहता कामा नये. त्याला सगळ्या ज्या काही विकासाच्या ज्या संकल्पना आहेत त्या पूर्णत्वास आल्या पाहिजे, तो एक प्रयत्न या जनता दरबारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, म्हणजे अनेक धरणं जी प्रकल्प आहेत छोटे मोठे, अरुणा असेल, नरडवे असेल, तिलारी असेल, जलसंधारणाची छोटी मोठी धरणं असतील, या सगळ्या लोकांचे जे प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न आहेत. धरणं त्या ठिकाणी पूर्णत्वास जाणं, शेती पिण्यासाठी त्या ठिकाणी पाणी मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर त्याचबरोबर जे आज शेतकऱ्यांचे या जिल्ह्यातले अनेक जे प्रश्न आहेत, फळपीक विम्याच्या संदर्भामधले असेल, नुकसान अवकाळी होणाऱ्या पावसामुळे होणारं जे नुकसान भरपाई असेल आणि त्यांच्या मालाला जो हमीभाव मिळाला पाहिजे, ते सुद्धा प्रश्न त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणार आहे. या ठिकाणी अवैध मायनिंग फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतंय, त्या मायनिंगच्या वर सुद्धा त्या ठिकाणी शासनाचं नियंत्रण यावं, शासनाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा महसूल मिळावा आणि तिथल्या स्थानिक जनतेला त्या माध्यमातून रोजगार सुद्धा उभा राहावा, हा सुद्धा प्रयत्न या सगळ्या बैठकीमधला असणार आहे. जिल्ह्यामधल्या मच्छीमारांचे सुद्धा प्रश्न आहेत अनेक, म्हणजे आनंदवाडीसारखा जो देवगडमधला प्रकल्प आहे हा प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी मार्गी लागणं, धूपप्रतिबंधात्मक बंधारे असतील, मच्छीमारांचे प्रश्न असतील, हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्णय त्याच्यावर होणं हे महत्त्वाचं आहे. या जिल्ह्यातली जी शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षण व्यवस्थामध्ये आज प्राथमिक शाळांमध्ये त्या ठिकाणी शिक्षक नाही आहे. अनेक ठिकाणी म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी ते आज खाजगीकरण त्याचं केलं जात आहे. शाळा शिक्षण संस्था त्या ठिकाणी मोठ्या धनदांडग्यांच्या घशात घालण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे आणि म्हणून शिक्षणाचा बोजवारा त्या ठिकाणी उडाला आहे, ते सुद्धा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांचे सुद्धा प्रश्न त्या निमित्तानं महत्त्वाचे आहे. काल परवाच कुडाळमध्ये एक मोठं MSEBच्या संदर्भामध्ये आंदोलन झालं होतं आणि म्हणून अशा सगळ्या प्रश्नांवर म्हणजे 26 जे सतीश सावंत साहेबांनी सांगितलं की 26 जानेवारीला, 1 मेला, 15 ऑगस्टला अनेक या जिल्ह्यातले ग्रामस्थ असतील, जिल्ह्यातली जनता असते, हे त्या ठिकाणी वर्षानुवर्षाचे प्रश्न अद्याप सुटलेले आहेत, प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाला त्यांच्या सामान्य माणसाच्या जनतेला त्या प्रश्नाला न्याय मिळावा. अनेक त्यांनी त्या ठिकाणी उपोषण करतायत, आंदोलन करतायत, पण त्या प्रश्नांचा विचार त्या ठिकाणी गांभीर्याने होत नाही आणि म्हणून त्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी सुद्धा तो प्रयत्न राहील. जिल्ह्यामधलं जे पाणी जे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, ज्या चार मूलभूत आहेत, आरोग्य, शिक्षण, पाणी, त्या सगळ्या मुद्द्यावर त्या ठिकाणी जलजीवन मिशन आणि ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यामध्ये पाण्याची व्यवस्था म्हणजे घर घर पाणी अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्षात सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. आज उन्हाळ्याचा काळ सुरू झालेला आहे, सगळी धरणं आहेत, सगळ्याकडचं पाणी त्या ठिकाणी आटत चाललेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये फार मोठं पाणी टंचाईचं संकट हे माझ्या सिंधुदुर्गावर त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून त्याला सुद्धा त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये पाणी पोहोचवलं जाईल याचा सुद्धा प्रयत्न या सगळ्या बैठकीतनं होईल. या जिल्ह्यामधले आंबा बागायतदार आहेत, काजू उत्पादक आहेत, त्यांना त्या ठिकाणी हमीभाव चांगला मिळणं, त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांच्या नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळवणं आणि त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ही सुद्धा एक गंभीर प्रश्न या जिल्ह्यामध्ये आहे. अनेक त्या ठिकाणी रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत, PHC आहेत, पण त्या ठिकाणी डॉक्टर्स नाहीत. त्या ठिकाणी होणाऱ्या आरोग्यावर जे निदान होऊन त्यांच्यावर उपचार व्हायला पाहिजेत, हे उपचार सुद्धा या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाचे होत नाही आणि म्हणून सर्वसामान्याला त्या ठिकाणी आर्थिक भुर्दंडाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आणि म्हणून माझं शासनाच्या स्तरावर ह्या सगळ्या आरोग्य असेल, शिक्षण असेल, STचं प्रशासन असेल, आज छोट्या छोट्या गावामध्ये त्या ठिकाणी रस्ते पूर्ण होऊन त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या दळणवळणाचं एक महत्त्वाचं काम STच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्याच्या जनतेला गरजेचं आहे. पण गेली अनेक वर्ष झाली सातत्यानं सांगितलं जातं की आम्ही विकास केला, सर्वसामान्य माणसाचा जो शेवटचा घटक आहे त्याच्यापर्यंत मात्र हा विकास त्या ठिकाणी पोहोचलेला नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून या सगळ्या विषयावर आवाज उठून त्या ठिकाणी आक्रमकपणे अधिकाऱ्यांना या सगळ्या बाबतची झाडझडती त्या ठिकाणी विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून घेतली जाईल आणि कशा पद्धतीने या जिल्ह्यातले प्रश्न सुटतील याच्यासाठीचा एक प्रामाणिक प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून, या अधिकाऱ्यांच्या बैठकीच्या माध्यमातून आणि जनता दरबारच्या माध्यमातून सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेचा आहे. आणि म्हणून मी अंबादास दानवेंचं या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करतोय की आपण जनता दरबारसारखा विषय आपण हातामध्ये घेतला आहे आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे अनेक जनता दरबार घेतलेत, यशस्वी घेतलेत, यशस्वी केलेत आणि तिकडच्या प्रश्नांना चालना त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या प्रलंबित प्रश्नाला न्याय मिळण्यासाठी आणि जिल्ह्यातला जो सर्वसामान्य माझा जो नागरिक आहे, जनता आहे, या शेवटच्या घटकाला न्याय मिळण्यासाठी हा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या जनता दरबारला त्या ठिकाणी 9 फेब्रुवारी शुक्रवारी त्या ठिकाणी जनता दरबारला 11 ते 2 या वेळामध्ये त्या ठिकाणी यावं आणि या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून केला जाईल. धन्यवाद.